आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
सर्व धर्म समभाव म्हणून या शिरोळ तालुक्यातल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांनी आपला माणूस या नात्यानं निवडून देण्याची भूमिका स्वीकारली. माझा साधा प्रश्न आहे की या निवडणुकीमध्ये तुम्ही भाजप बरोबर आहात का नाही? तुम्ही शिंदे नाही नाही त्यांना विचारतो मी, शिंदे गटाबरोबर आहात का नाही? अजितदादांच्या राष्ट्रवादी आहात का नाही? याचं उत्तर ते त्या ठिकाणी देत नाहीत. आता पुन्हा स्वतःची आघाडी म्हणून त्या ठिकाणी पुढे येतात. उद्या आघाडीचा निर्णय काय होईल काय नाही हे मागच्या वेळी आपण बघितलेलं आहे. आणि म्हणून शिरोळकरांना माझी विनंती आहे, ज्या स्वर्गीय सारे पाटील साहेबांनी खऱ्या अर्थानं या शिरोळ तालुक्याला एक रूप दिलं, या शिरोळ तालुक्याच्या विकासाला गती दिली, या शिरोळ तालुक्याला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपण्याचं काम केलं, आज त्यांचा खरा वारसा कोण सांगत असेल वारसा तर ह्यो खरा वारसा आहे. कोणतरी सांगत असेल राजकीय वारसा, सामाजिक वारसा, रक्ताचा वारसा पण इथंच आहे, राजकीय वारसा पण इथंच आहे, सामाजिक वारसा पण इथंच आहे. दुसरा कोण वारसा या ठिकाणी सारे पाटील साहेबांचा घेऊ शकत नाही. आणि म्हणून आपली जबाबदारी आहे की येणारी निवडणूक मी म्हणलं तसं अत्यंत शिरोळ तालुक्याच्या दृष्टीने महत्वाचं. आपण मतदान करताना एका बाजूला अविश्वासाचं राजकारण आहे आणि दुसऱ्या बाजूला 50 वर्ष निष्ठावंत असं काँग्रेस पक्षाबरोबर राहिलेलं सारे पाटील साहेबांचं, गणपतराव दादांचं राजकारण या ठिकाणी. आता जनतेने या शिरोळ तालुक्यातला निर्णय घेणं अपेक्षित आहे. महाराष्ट्रातली जनता तुमच्याकडे बघते, महाराष्ट्रातली जनता या शिरोळ तालुक्याकडे बघते की निष्ठावंताच्या बाजूने हा शिरोळ तालुका निर्णय घेणार का अविश्वासाच्या बाजूने घेणार. आपण ताकदीनं येणाऱ्या 20 तारखेला गणपतराव दादांसारख्या निष्ठावंताच्या पाठीशी राहावा ही विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आलेला. परवा मागच्या आठवड्यात कुरुंदवाडला सभा झाली. कुरुंदवाडची सभा पण लाईव्ह होती, म्हणजे जोरात होता करंट. दादा तुम्ही याच्या आधी मी सांगितलं करंट एवढा आहे की झटका आता कुठे बसायचा तिथं बसणार या सभेचा. तुम्ही काळजी करू नका. एक संयमी नेतृत्व, एक सुसंस्कृत नेतृत्व, आपल्याला भेटणारं नेतृत्व, कधी फोन केला तर या ठिकाणी काम करणारं नेतृत्व, आणि सुदैवानं दादांचे कुठले भाऊ काय बाकीचं बोलणार नाही.
त्यामुळं काळजी करायचं काम नाही. आणि म्हणून आमची सगळ्यांची विनंती आहे, या जिल्ह्यामध्ये आज मी फिरतोय, चंदगड पासून या शिरोळ तालुक्यापर्यंत फिरतोय, ते काँग्रेस पक्षाचे आमदार निवडून यावे म्हणून, महाविकास आघाडीचे आमदार निवडून यावेत म्हणून, कारण की शेवटी या राज्यामध्ये जी काही महायुतीचं सरकार आहे हे एक भ्रष्ट सरकार आहे. ज्या भ्रष्ट सरकारनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्यामध्ये भ्रष्टाचार केला, बदलापूरमध्ये एका लहान बालिकेवर अत्याचार झाला, तिची बाळंती नाही, 14 तास पोलीस स्टेशनला होती, तक्रार सुद्धा घेतली नाही का? तर भाजपचा या ठिकाणी संस्था असल्यामुळे त्याची तक्रार घेतली नाही. मनोज जरांगे पाटलांसारखा आमचा एक तरुण सहकारी अंतरवाली सराटीमध्ये या ठिकाणी मराठा आरक्षणाला बसला, त्यावेळी त्या ठिकाणी गोळीबार लाठीमार करायचं काम कुणी केलं? कुणी केलं? या सगळ्या गोष्टी या महाराष्ट्रामध्ये गेल्या 3 वर्षामध्ये भाजपच्या माध्यमातून समाजामध्ये दुरी करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आज भाजपच्या लोकांची भाषणं ऐका, समाजामध्ये दुरी करण्याचं काम करतायत, रोजगाराबद्दल बोलत नाहीत, शेतकऱ्याबद्दल बोलत नाहीत, दूध उत्पादकाबरोबर बोलत नाहीत, महिलांच्या सन्मानाबद्दल या ठिकाणी बोलत नाहीत. फक्त समाजामध्ये तेढ कसा करता येईल, जाती जातीमध्ये भांडणं कशी लावता येईल, हा एकमेव अजेंडा या भाजपचा, शिंदे गटाचा, अजित पवार गटाचा या महाराष्ट्राने या ठिकाणी पाहिलेला आहे. मान खाली घालावी अशी अवस्था गेल्या 3 वर्षामध्ये या महाराष्ट्राची देशामध्ये या ठिकाणी झालेली आहे. आज देशामध्ये फिरत असताना लोक विचारतात, मागचा महाराष्ट्र एक सुखसंपन्न महाराष्ट्र होता, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्राचा मंगल कलश आणला, तो महाराष्ट्र कुठं आहे? आणि आजच्या महाराष्ट्राची अवस्था बघितली तर अनेकांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. हाच का तो महाराष्ट्र जो महाराष्ट्र या ठिकाणी अनेक हुतात्म्यांनी या ठिकाणी घडवला, अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी या ठिकाणी या देशाला स्वातंत्र्य मिळवत असताना या महाराष्ट्रातल्या भूमीतून स्वातंत्र्याचा लढा या ठिकाणी नेला, तोच हा महाराष्ट्र आहे का अशी शंका येण्याप्रत वाईट काम या भाजपने या शिवसेनेच्या काळामध्ये झालेलं आपल्याला दिसतंय. आणि हे चित्र बदलायचं असेल तर उद्याचं भवितव्य आमचं सुखकारक करायचं असेल, ही निवडणूक गणपतराव दादांना आमदार करण्यासाठी तर आहेच, परंतु तुमचं भविष्य घडवणारी ही निवडणूक असणार आहे, तुमच्या भवितव्याची ही निवडणूक आहे. आज बंटी पाटील जो काय जिल्हाभर या ठिकाणी फिरतोय तो माझा कुठलाही स्वार्थ नाही. माझी एकच इच्छा आहे, काँग्रेसचे आमदार आले पाहिजे, महाविकास आघाडीचे आमदार आले पाहिजे. दादा अनेक जण आता म्हणतात तू फार शत्रुत्व घेतलेस, मी म्हणलं शत्रुत्व घेतलं हरकत नाही, या कोल्हापुरातली जनता जोपर्यंत बंटी पाटलाच्या पाठीशी आहे तोपर्यंत तोपर्यंत मी काळजी या ठिकाणी करणार नाही. शेवटी लोकांचा मी काही वाईट केलेलं नाही. दादा असतील, आम्ही असो, आम्ही सगळ्यांनी लोकांचं भलं करण्याचं काम केलेलं आहे. लोकांना मदत करण्याची भूमिका आम्ही स्वीकारलेली आहे. आणि म्हणून आम्ही जे तुमच्याकडे हक्कानं येतोय, आज ज्या उत्साहानं, मला वाटते 1000-2000 मोटरसायकली दादा तिथं होत्या. मी म्हटलं होतं एखादं पडायला लोक, म्हटलं आपण पुढे जाऊया लवकर. एवढा उत्साह होता पोरांच्या मध्ये. मला वाटतं आता सगळ्यांचा उत्साह बघितल्यानंतर 20 तारीख कधी येते वाट बघायला लागले सगळे. 20 तारीख कधी येते ही वाट बघायला लागले. वाट बघून सगळ्यांची इच्छा आहे की आता घुमीव की फिरीव. त्यामुळे राहिलेले आता आज 16 तारीख आहे, 4 वर राहिलेले आहेत फक्त आपल्याला दररोज.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.